एमआयडीसी विभागात काही महिन्यापूर्वी चांगल्या प्रकारे एमएमआरडीएने सिमेंट रोड तयार केले. त्यामुळे एमआयडीसी निवासी लोकांना खड्डेमुक्त रोड मिळाले होते. पण आता एमआयडीसी मार्फत नवीन ड्रेनेज लाईनचे काम सुरू करण्यात आले आहे. त्याचे चेंबर हे आता नवीन बनवलेल्या सिमेंट रोडवर येत आहेत. त्यासाठी सिमेंट रोड खोदण्यात येत आहेत. चांगल्या बनवलेल्या सिमेंट रोडची वाताहात होत आहे. कोणतेही प्लॅन नाही. एमआयडीसी अधिकारी यांनी अगोदरच सूचित केले होते की प्रथम ड्रेनेज लाईन होऊन द्या, त्यानंतर सिमेंट रोड बनवण्यात यावेत. पण असे न करता प्रथम सिमेंट रोड तयार करण्यात आले. आज एमआयडीसी निवासी लोकांच्या नशिबी दुर्दशा येत आहे. व्यवस्थित नियोजन केले असते तर आज एमआयडीसी विभाग सुंदर अशा विभागात गणला गेला असता. या गोष्टींचा जाब सदर जबाबदार यंत्रणेस मनसे स्टाईलने विचारणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांचा आणि करदात्यांचा पैशाची अशी वाताहत होते, असं मत संजय चव्हाण, विभाग अध्यक्ष, एमआयडीसी डोंबिवली यांनी व्यक्त केले आहे. Bureau report, Dombivli fast.
आता ज्या पद्धतीने एमआयडीसीमध्ये जे रस्ते खोदण्याचं काम एमआयडीसी करत आहे, ते ड्रेनेज लाईनचं काम हे जे नवीन रस्ता जो एमआयडीसीने बनवला होता, एमएमआरडीने बनवला होता, त्यात रस्त्यावर या गोष्टी करत असतील आणि ज्या पद्धतीने जी वाताहत होते ज्या रस्त्याची आपल्या, ती अगोदरच हे करायला पाहिजे होतं. हे अगोदर जर केलं असतं या सर्व गोष्टी यांनी, तर हे आज जी परिस्थिती चाललेली आहे पूर्ण एमआयडीसी रस्त्याला हेच होणार आहे की खोदून पूर्ण रस्त्याची वाताहत होणार आहे. जर हे सुरुवातीलाच जर केलं असतं तर या आमच्या जनतेचा पैसा असा या पद्धतीने वाया न हे होता चांगल्या सुसुंदर असे रस्त्यांचा आपल्याला हे भेटलं असतं इथे. पण ही जी परिस्थिती आता ज्या पद्धतीने आपल्याला पाहावी लागते ती पूर्ण एमआयडीसी मध्ये आपल्याला पाहावी लागणार आहे. आता यावरच तीव्र आंदोलन आम्ही मनसेच्या माध्यमातून हे आम्ही करत आहोत आणि लवकरच इथल्या प्रमुख अधिकारी वर्गाला बोलवून, घटनास्थळी बोलवून सर्व दाखवून त्यावर योग्य ते मार्गक्रमण हे करून आमचे मनसेचे आमचे माजी आमदार राजूदादा पाटील यांच्या कारणावर ही गोष्ट आम्ही घालणारच आहोत आणि योग्य ती याच्यावर प्रशासनातर्फे आम्ही योग्य ती कारवाई करणार आहोत.